मौजे वडगाव येथे तीन पाणी जुगार अड्ड्यावर शिरोली एम.आय.डी.सी पोलिसांची धाड. सोमवारी रात्री 11च्या सुमारास नागाव मौजे वडगाव रोडवर मौजे वडगाव हद्दीत असणाऱ्या शेतामधील फार्म हाऊसवर तीन पाणी जुगार अड्ड्यावर शिरोली एम.आय.डी.सी पोलिसांनी धाड टाकून कारवाई केली.
सविस्तर माहिती अशी की नागाव मौजे वडगाव रोडवर मौजे वडगाव हद्दीत पाटील फार्म हाऊसवर तीन पानी जुगार सुरू असल्याची गोपनीय माहिती खबऱ्यांमार्फत शिरोली एम.आय.डी.सी पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार रात्री 11 वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून धाड टाकण्यात आली. यामध्ये रोख रक्कम, 4 मोबाईल हँडसेट, 3 मोटरसायकली, 2 चारचाकी वाहने असा एकूण 5,94,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये अझरुद्दीन कलंदर पठाण वय 26 राहणार हेरले, सोहेल रफिक बारगीर वय 31 राहणार हेरले, दीपक आनंदा जाधव वय 27 राहणार हेरले, अनिकेत पोपट कालगे वय 27 राहणार टोप, सूर्यकांत वसंत मोटे वय 49 राहणार बागणी, निखिल गंगाराम सगट वय 29 राजेंद्रनगर कोल्हापूर, आसिफ अकबर देसाई वय 27 राहणार बागणी, सूरज बाबासो पोवार वय 28 राहणार मिणचे या 8 जणांना घटनास्थळावरून ताब्यात घेऊन अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार महाले हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, शिरोली, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.